नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नवनवीन प्रोमो आपल्याला पाहायला मिळत आहे. आता एक नवीनच धक्कादायक प्रोमो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोर्टाची पहिलीच हिअरिंग असते तेव्हा कोर्टात साक्षीची वकील दामिनी देशमुख, मधुभाऊंचा वकील अर्जुन आणि प्रियाचा वकील रविराज असतात. सर्वजण कोर्टात हजर असतात. तर मित्रांनो, कोर्टात समोरासमोर आलेले असतात तेव्हा मीडियावाले सुद्धा त्या ठिकाणी असतात. दामिनी देशमुख अर्जुनच्या हातात हात देऊन बोलते, शेवटी आपण समोरासमोर आलोच. आत्मविश्वास ढासळलेला दिसतोय तुझा. त्यावर अर्जुन बोलतो, माझा आत्मविश्वास बघण्यासाठी कोर्टात माझा कोर्टात लढावं लागेल तुम्हाला. दामिनी देशमुख बोलतात, मी लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी आले आहे. तेव्हा आता अर्जुन बोलतो की अं, बघूयात. आता दामिनी देशमुख तिथून निघून जाते तेव्हा अर्जुन पाठीमागून त्यांना बोलतो की कोर्टात तुम्ही जिंकणार ना मी जिंकणार, फक्त सत्य जिंकणार. आणि सत्य तर येणाऱ्या भागात अर्जुनने आता दामिनी देशमुखला चॅलेंज दिलेला आहे की कोर्टात काय होणार आहे. आता दोघेही आपापल्या क्लायंटला कशा प्रकारे वाचवणार हे येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. पण मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.